नमस्कार मंडळी, महाराष्ट्रासह देशभरामध्ये अनेक शेतकरी अजून देखील पारंपरिक शेतीवरती अवलंबून आहेत. आधुनिक तंत्रज्ञान, यंत्रसामग्री आणि साधनांचा अभाव यांनी त्यांना उत्पादन वाढवण्यापासून रोखतो. पण याच पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारने एक महत्वाची योजना राबवली आहे, ट्रॅक्टर अनुदान योजना. या योजनेमुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर सारख्या महागड्या यंत्रासाठी थेट आर्थिक मदत मिळू शकते आणि त्यांचे शेतीतले स्वप्न प्रत्यक्षात उतरू शकते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर आणि त्याच्या उपसाधनांच्या खरेदीसाठी नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान मिळते. याचा अर्थ असा की एखाद्या मिनी ट्रॅक्टरची किंमत तीन पॉईंट पाच लाख रुपये असल्यानंतर त्यातील तब्बल तीन लाख पंधरा हजार रुपये सरकारकडून थेट अनुदानाच्या रूपात मिळतात आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट जमा केली जाते, जेणेकरून शेतकऱ्याला खरेदीसाठी कोणतेही व्याजदराचे कर्ज घ्यावे लागणार नाही. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक साधनांच्या मदतीने अधिक कार्यक्षम बनवणे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतकरी कमी वेळामध्ये, कमी श्रमामध्ये आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकतात. आणि विशेष म्हणजे मध्यम आणि लहान वर्गीय जमीनधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी देखील आहेत. सर्वप्रथम अर्जदार शेतकऱ्याच्या नावावरती किमान दोन हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. त्यांनी स्वतः शेती करत असणे अपेक्षित आहे आणि याशिवाय जर शेतकऱ्यांनी बचत गट तयार केला असेल तर अशा गटांना योजनेमध्ये जास्त प्राधान्य दिलं जातं. या योजनेसाठी अर्ज करताना काही आवश्यक कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये शेतकऱ्याचा आधार कार्ड, सात बारा उतारा, बँक पासबुकची प्रत, आयकर प्रमाणपत्र आणि ही कागदपत्रे सादर करावी लागतात. सर्व कागदपत्रे ऑनलाईन अर्ज करताना पोर्टलवरती अपलोड करावे लागतात. अर्ज प्रक्रिया एकदम स्पष्ट आहे. राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन शेतकरी आपला अर्ज भरू शकतो. अर्ज सबमिट केल्यानंतर अधिकाऱ्यांकडून कागदपत्राची छाननी केली जाते. अर्ज मान्य झाल्यानंतर शेतकरी ट्रॅक्टर डीलरकडे जाऊन व्यवहार करू शकतात. ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर बिल आणि आवश्यक कागदपत्रे पुन्हा विभागाकडे सादर करावे लागतात आणि हे संपूर्ण झाल्यानंतर सरकारकडून तीन पॉईंट पंधरा लाख रुपयांपर्यंतची अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा केली जाते. या योजनेचा लाभ घेत अनेक शेतकऱ्यांनी स्वतःची शेती यांत्रिकीकरणाच्या दिशेने वळवली आहे. आणि विशेष म्हणजे डोंगराळ, पर्जन्य प्रवण आणि दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मिनी ट्रॅक्टर एक वरदान ठरले आहे आणि यामुळे केवळ उत्पादनच नाही तर शेतीचा संपूर्ण अनुभव देखील अधिक सुलभ होतो. शेवटी हे लक्षात ठेवा की आधुनिक यंत्राच्या मदतीने शेती केल्यानंतर वेळ, श्रम आणि खर्च यांची मोठी बचत होते. ट्रॅक्टर अनुदान योजना म्हणजे केवळ एक आर्थिक मदत नव्हे तर शेतकऱ्यांच्या स्वावलंबाचा आणि सशक्तीकरणाचा एक मार्ग आहे. स्प्रेडइट वरती आम्ही तुमच्यासाठी अशी शेतकरी हिताच्या योजना आणि माहिती घेऊन येत राहू. माहिती योग्य वाटली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.